नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ऐश्वर्या आणि जानकी दोघी इकडे सारंग आणि या ऋषिकेशला गाडीमध्ये बसून खेचत असतात, ओढत असतात. परंतु आता जानकी ज्या ऋषिकेशला गाडीवर बसून ओढत असते तेवढ्यामध्ये आता जानकीच्या गाडीला एक खूप मोठं खड्डं अडकतं. आता त्या खड्ड्यामध्ये जाऊन गाडी जेव्हा अडकते, जानकी खूप ओढण्याचा प्रयत्न करते, परंतु त्या खड्ड्यामध्ये जाऊन ती गाडी अडकत असते. इकडे ऐश्वर्याला कुठलेही खड्डे वगैरे काही लागत नसतं, त्यामुळे ऐश्वर्या ही सारंगला खूप खेचण्याचा प्रयत्न करत असते. इकडे ऋषिकेशचं वजनसुद्धा जास्त असल्यामुळे जानकीला ते ओढणं खूप अशक्य होत असतं. तरी पण आपली जानकी सर्व काही ताकदपणाला लावून या ऋषिकेशला ओढण्याचा, खेचण्याचा खूप प्रयत्न करत असते. आपली ओवी जी असते, ओवीसुद्धा या आपल्या जानकीला आई ओढ आई ओढ असं आवाज देऊन बोलत असते. सर्वजण टाळ्या वाजवत असतात आणि त्याच वेळेस आता ही ऐश्वर्यासुद्धा खूप काही सारंगला ओढत असते आणि तेवढ्यामध्ये आता हा ऋषिकेश खूप सुद्धा या जानकीला कमॉन जानकी असं खूप ओरडून सांगत असतो. त्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या जी असते ती आपल्या जानकीला बोलते की काय गं कासवा, घाबरलीस की काय? तर जानकी बोलते की ऐश्वर्या बस शांत. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की मी जिंकणार आहे कासवा, आता बघ तू कोण हरतंय आणि कोण जिंकतंय ते. असे पण ही ऐश्वर्या ती गाडी खेचत असताना बिचाऱ्या जानकीला बोलत असते. आणि त्याच वेळेस आता दोघी या आपल्या माणसांना खेचत असताना तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या पळतच जाते आणि मी जिंकले मी जिंकले असं ओरडू लागते. परंतु तिला काय माहीत की पाठीमागं ती दोरी तुटलेली आहे आणि सारंग पाठीमागेच राहिलेला आहे. आता खूप मोठमोठ्याने ही ऐश्वर्या टाळ्या वाजवते आणि एकटीच ओरडू लागते की मी जिंकले, परंतु कुणीच टाळ्या वाजवायला तयार नसतं, कारण ऐश्वर्या ही हरलेली असते, कारण सारंगला ती मध्ये सोडून आलेली असते. तर सर्वजण या ऐश्वर्याकडे बघत राहतात, मॅडमसुद्धा ऐश्वर्याकडे बघतात. आता ही ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या लगेच जानकी समोर जाते आणि जानकीला बोलते की बघितलंस ना जानकी, नेहमी ही ऐश्वर्या जिंकते आणि आजही ऐश्वर्या जिंकलेली आहे. तेवढ्यामध्ये जानकी लगेच बोलते की अगं जिंकल्याच्या नादामध्ये पाठीमागे काय करून आली आहेस एकदा बघ, असं जेव्हा जानकी ऐश्वर्याला बोलते आणि ऐश्वर्या पाठीमागे वळून बघ, सारंग खाली पडलेला असतो, सारंगच्या डोक्याला लागलेलं असतं, सारंग तिथे जमिनीवर पडलेला असतो. आता ऐश्वर्या ही सारंगकडेच बघत राहते. त्यावेळेस आता चांगलंच या सारंगला लागलेलं असतं आणि सारंग आता आई ग बाई ग करत तिथे जमिनीवर लोळत असतो. तेवढ्यामध्ये आता सगुणा गुलाब यांना तर खूप आनंद होतो. इकडे असं बघायला मिळतं की आता सारंग कसाबसा उठून बसतो, तर इकडे ही ऐश्वर्या रडायला लागते, कारण सारंगची अवस्था खूप वाईट झालेली असते. सारंगचे कपडे पूर्णपणे भरलेले असतात, मातीने माखलेले असतात. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या ही सारंगकडे बघते, सौमित्र व अवंतिकासुद्धा जवळच असतात. तर आता हे जज साहेब जे असतात ते एकमेकांशी बोलत असतात आणि किती लागले त्या माणसाला तरी ती बाई पुढे पळतच गेली असं एकमेकांशी हे स साहेब कुजबुजत असतात. सारंग आता रडतच बसलेला असतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या लगेच बोलते की सारंग तू कधी पडलास?
त्यावेळेस जानकी बोलते की अगं काय दिसणार आहे सारंग पडलेला तुला, तू तुझ्या अहंकारामध्ये पूर्णपणे बुडाली आहेस. अगं बुडत्याला आधार द्यायची वृत्ती आहे ती माझ्यामध्ये आहे. मी तुला आवाज पण दिला होता, परंतु कसलं काय, तू जर ऐकायला तयारच नाही, तू जर सारखी पळतच राहिली तर काय करायचं, असं पण जानकी आता ही ऐश्वर्याला बोलते. सारंग सारंग ज्यावेळेस पडलेला असतो त्यावेळेस आता सर्व क्षण ह्या सारंगला आठवतात आणि त्यावेळेस सारंग पुन्हा ह्या उठून गाडीवरती जेव्हा बसतो त्यावेळेस ही ऐश्वर्या पुन्हा या सारंगला तिथे खाली जमिनीवर पाडते आणि पुढे पळून जाते. आता हे सर्व या जानकीने ऐश्वर्याला सांगितलेलं असतं की सारंग कशा प्रकारे खाली पडला आणि कसं नाही. आणि खूप पळत पुढे जाऊन ही ऐश्वर्या जेव्हा ओरडते की मी जिंकले मी जिंकले, तेव्हा आता ह्या ऐश्वर्याची हार झालेली असते. इकडे हा सारंग तर तिथे जमिनीवरच बसलेला असतो. जानकी लगेच बोलते की बघ कोण हरलंय आणि कोण जिंकलंय, ससा हरलाय आणि कासव जिंकलाय, बघितलंस ना, असं पण जानकी जेव्हा या ऐश्वर्याला बोलते त्यावर ऐश्वर्या खूप मोठ्याने ओरडते. तर आता आता अंशुमन आता जे असतात ते बोलतात की चला ऐश्वर्या व सारंग आता हरलेले आहेत आणि जोडी नंबर सहा जानकी ऋषिकेश रणदिवे ही जोडी जिंकलेली आहे, असं पण इकडे अंशुमनजी आता सर्वांसमोर अनाऊन्समेंट करत असतात आणि सर्वजण खूप खुश होत असतात. इकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग यांचा खूप जळफळाट होत असतो, उड्या मारत असतात आणि सर्वजण खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असतात, कारण जानकी व ऋषिकेशची जीत झालेली असते आणि सारंग जो असतो तो सारंग हरलेला असतो, त्याला उठता सुद्धा येत नसतं. त्याला समोरचे दोन व्यक्ती येतात आणि त्याला उठून उभं करून हळूहळू तेथून घेऊन जातात. इकडे जानकी व ऋषिकेश एकमेकांना घट्ट मिठी मारतात. सौमित्र व अवंतिका सुद्धा जानकी ऋषिकेशच्या जवळ येतात. व शेतकरी जे असतात त्यांच्या आनंदाला तर जागाच उरलेली नसते. आपली जानकी व जी काही अवंतिका असतात त्या सुद्धा एकमेकींना मिठी मारतात. आपला सोमी व ऋषिकेश असतो तो सुद्धा एकमेकांना मिठी मारतो. ओवी सुद्धा आपल्या आईचं खूप कौतुक करत असते. त्याच वेळेस इकडे अंशुमनजी बोलतात की चला खूप खतरनाक हा गेम झालेला आहे, ही स्पर्धासुद्धा खूप खतरनाक झालेली आहे आणि सर्व खेळच खतरनाक झालेला आहे, असं पण अंशुमनजी आता सर्वांसमोर अनाऊन्समेंट करत असतात. इकडे जानकी व ऋषिकेश खूप खुश होऊन टाळ्या वाजवत असतात, कारण आता स्पर्धेचा निकाल लागलेला असतो. जानकी व ऋषिकेश जिंकलेले असतात आणि इकडे ही ऐश्वर्या व सारंग जे असतात ते हरलेले असतात. अंशु म्हणजे पुन्हा आपल्या जानकी व ऋषिकेशसाठी एकदा टाळ्या वाजवण्यासाठी सर्वांना सांगतात. मी जज साहेबांना सांगतो की पंचवीस लाखाचा जो काही चेक आहे तो आपल्या ह्या जोडीला सुपूर्द करावा, असं पण आता इकडे अंशु म्हणजे ह्या आपल्या जज साहेबांना सांगतात. आणि त्याच वेळेस इकडे जज साहेब हे पंचवीस लाखाचा तो चेक घेतात आणि इकडे आपल्या जानकी व ऋषिकेशच्या हातामध्ये सुपूर्द करतात. आणि खूप छान प्रकारे हा जो काही पंचवीस लाखाचा चोकस चेक असतो तो आता या ऋषिकेश आणि जानकीला दिलेला असतो आणि त्यानंतर ट्रॉफीसुद्धा आपल्या जानकी व ऋषिकेशला देतात आणि बोलतात की आम्ही त्यांना खूप पाठिंबा पण देणार आहेत. इथून पुढे जानकी व ऋषिकेशला आम्ही अजिबात खूप काही मदतसुद्धा करणार आहोत असं जेव्हा जज साहेब अनाऊन्समेंट करत असतात. आता ऐश्वर्या आणि सारंग जे असतात ते अगदी रडकुंडीला आलेले असतात. सर्व शेतकरी टाळ्या वाजवत असतात. ट्रॉफीसुद्धा आता ऋषिकेश आपल्या हातामध्ये घेऊन वरती घे घेऊन सर्वांना दाखवत असतो. इकडे सर्वजण आता छान प्रकारे टाळ्या वाजवत असतात. इकडे जज साहेबसुद्धा ऋषिकेशच्या हातामध्ये हात देऊन अभिनंदन करतात आणि सा सारंग तर रडत असतो आणि ऐश्वर्याच्या डोळ्यामधून सुद्धा पाण्याच्या धारा वाहत असतात. तर आता इकडे जे काही अंशुमन असतात ते बोलतात की चला तुमच्या जोडीमध्ये दोघांपैकी एकाने जरी दोन शब्द मनोगत व्यक्त करा. तर आता ऋषिकेश जानकीला सांगतो की जा जानकी. जानकी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी इकडे समोर आलेली असते. त्यानंतर जानकी स्टेजवर येते. जानकी आल्या आल्या सर्वांचं स्वागत करते आणि मुळशीकर पब्लिकला सुद्धा नमस्कार करते. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. तर आता जानकी बोलते की हा धनादेश बघून आणि हा आमचा झालेला विजय बघून तुमच्या चेहऱ्यावरून लगेच कळतो, खरोखर खूप आनंद झालाय सर्वांना, तुमच्या चेहऱ्यावरून लगेच मला दिसून येतोय. त्यानंतर आता ऐश्वर्या हे सर्व ऐकून खूप वाकडंतोंड करत असते. आता जानकी बोलते की हा जो काही विजय झालेला आहे तो विजय माझ्या शेतकऱ्यांचा आहे. अहो आमचा शेतकरी खूप राबराब राबतो, ऊन तहान बघत नाही. आम्ही शेतकऱ्यांसाठी शेतकरी हित नावाचं जे काही ॲप सुरू केलेलं आहे, आजची जी काही बक्षिसांची रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या कल्याणासाठीच आम्ही ती वापरणार आहे असं पण आपलं मनोगत जानकी सर्वांसमोर व्यक्त करत असते. आणि तेव्हा आता ही ऐश्वर्या खाली बसून सर्व काही ऐकत असते. तेवढ्यामध्ये सर्वजण ऋषिकेश दादा जानकी वहिनी जिंदाबाद अशी घोषणा समोर येत असतात. इकडे तर ऐश्वर्या रडतच असते. तिथे सुमित्रासुद्धा असते. सुमित्रासुद्धा सर्व काही ऐकत असते. जानकी किती छान बोलते हे आता आपली सुमित्रासुद्धा आपल्या मनातल्या मनात खूप कौतुक करत असते. खरं तर ह्या रणदिवे कुटुंबामध्ये एक स्पर्धा खेळणं म्हणजे शेवटी अंतिम जी स्पर्धा होती ती आमच्या कुटुंबामध्येच खेळायची होती आणि खूप अवघड परिस्थिती होती. सर्वांनी जे काही जिद्दीने खेळलेले आहे, माझ्या सर्व स्पर्धकांसाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या असं पण जानकी आता सर्वांसमोर बोलते. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. इकडे सर्व शेतकरी एकमेकांशी बघत असतात. मॅडमसुद्धा खूप खुश असतात. तर आता इकडे जी काही ऐश्वर्या सारंग असतात ती दोघे एकमेकाकडे बघत खाली बघत असतात. तर जानकी बोलते की आयुष्याच्या खऱ्या खेळामध्ये आम्ही रणदिवे कुटुंब कधीच एकमेकांच्या विरोधामध्ये नाही, एकमेकांच्या टीममध्ये असू, एकत्र असू असं पण जानकी जेव्हा बोलते तेव्हा सर्वजण पुन्हा टाळ्या वाजवतात.
जी काही श्री आणि सौची स्पर्धा होती आणि जी काही श्री आणि सौ स्पर्धा आहे, माझे श्री जेव्हा माझ्या पाठीशी होते तेव्हा मी ही स्पर्धा जिंकू शकले. त्यामुळे जिंकण्याशिवाय कुठला पर्यायच नव्हता, त्यामुळे मी आज जिंकू शकले. ऋषिकेश सर्व काही अपूर्ण आहे असं पण इकडे जानकी ती ट्रॉफी आपल्या हातामध्ये घेते आणि ऋषिकेशला दाखवत बोलते. जानकी ती ट्रॉफी घेते आणि ट्रॉफी हातामध्ये घेऊन पळतच या आपल्या ऋषिकेशला जाऊन घट्ट मिठी मारते. ओवी ती ट्रॉफी आपल्या हातामध्ये घेते. तर आता इकडे ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ऐश्वर्याला कळतच नाही की काय करावं आणि काय नाही. आता ऋषिकेशला सर्व शेतकरी जे आहे ते उचलून घेतात आणि ऋषिकेश दादा जानकी वहिनी जिंदाबाद अशी आता मिरवणूक आपल्या जानकी व ऋषिकेशची सर्वजण काढत असतात. जानकी तर खूप हसत असते. काही बायका खूप फुगड्या खेळत असतात. त्यावेळेस इकडे आता स्पर्धा संपल्यानंतर जानकी आणि ऋषिकेश घरी जातात आणि सारंग व ऐश्वर्यासुद्धा घरी येतात. सारंग तर घरामध्ये रडत बसलेला असतो, ऐश्वर्या पण रडत बसलेली असते. दोघेही खूप रडत असतात. ऐश्वर्या रडतच सारंगला सांगते की मी एवढी मेहनत घेतली त्याचा काही उपयोग झाला नाही असं पण ही ऐश्वर्या सारंगला सांगत असते. सारंगसुद्धा जवळच रडत बसलेला असतो. ऐश्वर्या बोलते की पंचवीस लाख रुपयेसुद्धा तीच घेऊन गेली, माझ्या नाकाखालून ट्रॉफीसुद्धा तीच घेऊन गेली. आता अख्खी मुळशी जी आहे ती आता माझ्या विरोधामध्ये आहे. आता सर्व काही गेलं, आता हातातून सर्व काही गेलं असं म्हणत ऐश्वर्या खूप भडकते आणि ऐश्वर्या आता रूममधील जो काही पसारा असतो तो सर्व काही फेकू लागते. समोर हातामध्ये जो काही फ्लॉवर पॉट असतो तो सुद्धा ह्या ऐश्वर्याने आता सारंगला जोरामध्ये फेकून मारलेला असतो, त्याच्या पायाला लागलेलं असतं. तर सारंग आता बोलतो की अहो ऐश्वर्या शांत व्हा, तुम्ही असं काय करतो. तर आता इकडे ही सारंग आता जेव्हा ऐश्वर्याला असं बोलतो त्यावेळेस इकडे सारंग हा ऐश्वर्याला शांत करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ऐश्वर्या काही शांत व्हायला तयार नसते. ती उलट सारंगवर खूप भडकते. सारंग लगेच आता ऐश्वर्याला बोलतो की अहो शांत व्हा, तुम्ही असं काय करता. तर ऐश्वर्या बोलते की कशी शांत हो, मी आज हरले, अजिबात बोलायचं नाही एक शब्दसुद्धा, एकदम चूप बसून राहायचं असं पण इकडे ऐश्वर्या ह्या सारंगला चांगलंच धमकावते. शब्दसुद्धा काढायचा नाही तोंडातून, गप गप गुमान बसायचं. एकतरी डाव जिंकला का तू? ही स्पर्धा सुरू झाल्यापासून पूर्ण प्रयत्न करून मी त्या जानकी व ऋषिकेशला हरण्याची खूप काही मी प्रयत्न केले, परंतु एक शब्दसुद्धा तू अजिबात काही ऐकत नाही. बस खाली चल, उठला तर बघ मग, काही केलं नाही तू. तेवढ्यामध्ये आता सारंग लगेच बोलतो की मी काय करू, मी पडलो, मग मी काय करू असं सारंग रडतच ऐश्वर्याला सांगतो. ऐश्वर्या बोलते की काय करायचं आता, तुला ती गाडी धरून चांगलं बसता नाही आलं का असं पण इकडे ऐश्वर्या ही सारंगला बोलते. काय येतं तुला, काही येत नाही असं ऐश्वर्या ही सारंगला बोलते. अरे तुला साधी भीकसुद्धा मागता येत नाही, आता भीक मागायचीच वेळ येला येणार आहे, कारण कर्ज काढलेले आहे, पैसे तर मिळालेले नाही, पंचवीस लाख रुपये जानकी घेऊन गेली आहे.
मी एक सुचवते तुला, जी काही स्पर्धा होती ना आता, जी काही गाडी होती ना, तू जेव्हा पडलास ना तीच गाडी आता घरी घेऊन येऊयात आणि मुळशी गावामध्ये जाऊन आपण भीक मागूयात, असं पण ही ऐश्वर्या जेव्हा सारंगला बोलते, सारंग तर डोक्यालाच हात लावून रूममध्ये खूप रडत असतो. ऐश्वर्या पुन्हा बोलते की सर्व काही गेलं हातातून, जानकीने सर्व काही हिसकावून घेतलं माझ्या हातून, माझ्या आयुष्याला ती सुतक लावून निघून गेलेली आहे, आता मस्त आनंदोत्सव साजरा करत असेल घरामध्ये, असं पण ऐश्वर्या ही सारंगला बोलते. सारंग डोक्याला हात लावून खूप आपल्या डोक्याला मारून घेत असतो आणि खूप रडत असतो. इकडे आता जानकी व ऋषिकेश खूप काही आता गावामध्ये जानकी ऋषिकेशची भव्य मिरवणूक काढलेली असते. जानकी व ऋषिकेशला उचलून घेण्यात येतं, दोघांच्या गळ्यामध्ये हार घातलेले असते आणि दोघांची भव्य मिरवणूक गावामध्ये काढलेली असते. इकडे आता ऐश्वर्या व सारंग तर रडतच बसलेले असतात, कारण अक्षरशः त्यांच्यावर आता भीक मागायची वेळ येणार असते, कारण जे काही कर्ज घेतलेलं असतं ते सुद्धा आता त्यांना फेडता येणार नसतं आणि आपले जानकी व ऋषिकेश आता खूप छान प्रकारे कंपनीसुद्धा उभारणार असतात. वाजत गाजत आता ऋषिकेश व जानकीची भव्य मिरवणूक इकडे घरी आणलेली असते. सर्वजण आता छान टाळ्या वाजवत असतात. ऋषिकेश बोलतो की ही जे काही आम्हाला विजय मिळवलेला आहे तो तुमच्यामुळेच मिळालेला आहे, त्यामुळे एकदा तुमच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊ द्या, असे पण ऋषिकेश आता सर्व शेतकऱ्यांना सांगतो. त्यानंतर आता सर्व शेतकरी टाळ्या वाजवत असतात. जानकीसुद्धा सर्वांचं खूप कौतुक करत असते. सचिन भाऊ समोर बसलेले असतात. इकडे आता घरामध्ये सौमित्र व अवंतिका बसलेले असतात, तेव्हा ते आपल्या जानकी व ऋषिकेशचं सुद्धा खूप काही कौतुक करत असतात. इकडे ही सुमित्रासुद्धा बसलेली असते. तर आता इकडे सौमित्र व अवंतिका एकमेकांना बोलतात की कर्म जे असतं तसं सर्व काही घडत असतं. तर आता ही सुमित्रा थोडीशी टेन्शनमध्येच आलेली असते, कारण घर जे गहाण ठेवलेलं असतं त्याचा आता निलाव होणार असतो, कारण ते हरलेले असतात हे सुमित्राला कळून चुकलेलं असतं. तर सौमित्र लगेच बोलतो की खरं दादा आणि वहिनी जिंकले आहे, मला खूप आनंद झालेला आहे, त्यांसाठी मी ही आईस्क्रीम आणलेली आहे, असं पण इकडे आपला सौमित्र ह्या आपल्या अवंतिकाला सांगत असतो. सौमित्र व अवंतिका आता या सुमित्राला बोलतात की लक्ष कुठे आई, तुमचं आईस्क्रीम पूर्णपणे विरघळून गेले. तर सुमित्रा बोलते की मला काही खायची इच्छा नाही आता. तर आता दुसरीकडे ज्या सारंग जेव्हा ऑफिसमध्ये आलेला असतो तेव्हा आता ऑफिसमध्ये सारंगला बोलतात की आम्हाला आता आमचे पगार करावे लागणार आहे, कारण काल जी श्री आणि सौची स्पर्धा झालेली आहे त्यामुळे सर्व कामगार जे आहेत ते सर्व तुमच्यावर तापलेले आहेत. त्यावेळेस इकडे सारंग बोलतो की अरे एवढी बोलायला तुझी हिंमत कशी झाली. त्यानंतर आता इकडे हा व्यक्ती जो असतो तो जे काही लेटर असतं ते लेटर या सारंगच्या हातात देतो आणि बोलतो की आम्हाला नको इथे जॉब आणि काही नको, हे घ्या माझं लेटर, असं म्हणत होता. देशमुख जो असतो तो लेटर ह्या सारंगच्या हातात देतो आणि निघून जातो. सारंग ते लेटर आपल्या हातात घेतो आणि बघू लागतो. सारंग पुन्हा रडू लागतो आणि बोलतो की आता कसं हे कर्ज फेडावं. तर दुसरीकडे आता जानकी व ऋषिकेश जे असतात यांची गावामध्ये सभा घेणार असतात आणि दोघे छान तयार होऊन तिथे आलेली असतात.
सारंगने आता खूप काही पाच कोटी जे कर्ज घेतलेलं असतं ते फेडण्यासाठी आता सारंगला खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे आता ही जी काही ऐश्वर्या असते ती सुमित्राला सांगते की सारंगने पाच लाख रुपये कोटी कर्ज घेतलेलं आहे आणि ते जर भरलं नाही तर आपला आशीर्वाद बंगला निलाव होईल, त्या माणसाच्या नावावर होईल. असं जेव्हा सुमित्राला ही ऐश्वर्या सांगते तर आता सुमित्रा जानकीला कॉल करते आणि सर्व रडतच आता प्रकार ह्या जानकीला सांगते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.